भाजी नसली तरी किंवा असली तरी हा बेत आठवड्यातून एकदा तरी मी करतेच. तुम्ही कधी अशा पद्धतीने साधा पण मन तृप्त करणारा बेत केलाय का? अगदी गावरान पद्धतीने झणझणीत, चमचमीत, चरचरीत, आगळा वेगळा, हटके आणि झटपट होणारा. घरामध्ये ना भाजी असली काय नसली काय हा बेत आठवड्यातून एकदा तरी मी करतेच. आणि नेहमीच त्याच त्याच भाज्या, ते मसालेदार पदार्थ खाऊनही कंटाळा येतो, पण चरचरीत झणझणीत असं काहीतरी वेगळं खायचीही इच्छा होते. आणि दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही झटपट करू शकता. ताटामध्ये एकच पुरेसं आहे. नेहमीची भाजी आमटी तर होतेच ना, मग कधीतरी या पद्धतीनेही करून पहा. तुम्ही कधी केलंय का? आता या मिरच्या आहेत बघा, ह्या अजिबात तिखट नाही आहेत तरी पण चवीला एवढ्या छान लागतात ना. फक्त आपल्याला ह्या मिरच्या अशा मधून ना कट करून घ्यायच्या स्वच्छ धुवून. यातील आतल्या बिया आहेत ना, काढल्यात तरी चालेल, नाही काढल्यात तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता काय करायचं आहे, गॅसवर मी जाड बुडाची अशी कढई ठेवली आहे. कढई तापल्यानंतर ह्या मिरच्या त्यामध्ये टाकल्या. मिरच्या एक मिनिटभर परतवून घेतल्या, कोरड्या करून घेतल्या. त्यातलं पाण्याचं सत्व निघाल्यानंतर त्यामध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आता मिरची छान अशी फ्राय करून घेत आहे. मिरचीला पांढरे डाग पडेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायची. आता छान असं परतवून झाल्यानंतर मंद आचेवर झाकण ठेवून एक मिनिटभर मिरची अशी वाफवून घ्यायची तेलामध्ये. असं वाफवली ना की मिरची लगेच शिजली जाते, एकदम अशी मऊ होते ती. म्हणूनच झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची. बघा मिरची किती सुंदर झाली आहे ना, छान तळली गेली आहे. आता एक मिनिटभर तेलामध्ये अशी परतवून घ्यायची. छान डाग पडले आहे त्या मिरचीला पांढरे. कधी कधी ना भाजी बिजी खायची इच्छा होत नाही आणि तोंडाला अजिबात चव नसते. तर तुम्हाला जर तोंडाला चव नसेल ना तर या पद्धतीने मिरची एकदा करूनच पहा. जास्त तेलात तळलेली मिरची अजिबात चांगली लागत नाही, पण या अशा कमी तेलामध्ये तुम्ही मिरची जर फ्राय केलात ना त्याची चव मात्र अप्रतिम लागते. आता ह्याच्यामध्ये ना आपण चवीनुसार थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. मिरची मऊ झाली आहे, आतपर्यंत मीठ तेल जाईल असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये ही मिरची आपल्याला काढून घ्यायची आहे. मिरची तळून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि थोडंसं अजून मीठ भुरभुरायचं आहे. जर तुम्हाला मिरची अजून चटपटीत हवी असेल तर यामध्ये ना थोडीशी आमचूर पावडर तुम्ही अजून भुरभुरून वरून घेऊ शकता आणि मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागते अशी चटपटीत मिरची. पण आम्हाला तेला मिठातलीच ही मिरची खूप आवडते, त्यामुळे मी दुसरं काहीच घालणार नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, कारण मिरची अशीही खूप छान लागते. आता काय करायचंय, त्याच कढईत मी एक ते दोन पळी परत तेल घातलं. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतवून घेतला. या तेलामध्ये मिठाचं आणि मिरचीचं छान असा अर्कही उतरला होता. कांदा हलकासा परतवून झाल्यानंतर यामध्ये बटाट्याच्या फोडी करून टाकलेल्या आहेत. एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला, त्याची सालं काढून अशा फोडी केलेल्या आहेत आणि ते यामध्ये मी टाकलेले आहेत.
आता कांदा बटाटा व्यवस्थित एक मिनिटभर छान खरपूस असा परतवून घेतला. आधीच तेलामध्ये मिठाचं सत्व असल्यामुळे बटाटा अळणी लागत नाही. बटाटा खरपूस छान परतलाही जातो अर्धा कच्चा आणि त्यामध्ये मिठाचं सत्वही जातं. या प्रोसेसने बटाटा थोडाफार शिजतोही आणि भाजीमध्ये बटाटा अजिबात आळणी लागत नाही. एक मिनिटभर बटाटा परतवून झाल्यानंतर यामध्ये हळद अर्धा चमचा आणि दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. ही कोल्हापुरी घरची चटणी आहे, त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे मीठ इथे अजिबात मी टाकणार नाही. आधीही थोडंफार मीठ आहे त्यामध्ये. मिरची फ्राय करताना मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आता घालत नाही. यामध्ये दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला टाकू शकता यामध्ये. जर या ठिकाणी तुम्ही मिरची पावडर वापरत असाल तर आवर्जून यामध्ये एक मोठा चमचा किचन किंग मसाला आणि गरम मसाला घालायला मात्र विसरू नका. आता काय करायचं, सुरुवातीला जी मसूर डाळ दाखवली ना ती स्वच्छ धुवून यामध्ये टाकायची आहे. डाळ बघा भिजवत वगैरे काहीच ठेवली नव्हती, डायरेक्ट धुवून टाकलेली आहे. जर तुम्हाला वाफेवरती करायची असेल ना तर एक तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं डाळ भिजवून टाकू शकता. पाणी न घालता वाफेवर करायची असेल तर सुकी भाजी म्हणजेच सुका मसूरचा डाळ कांदा. पण तुम्हाला थपथपीत रसरशीत अशी दाटसर भाजी करायची असेल ना तर इथे दोन वाट्या पाणी तर घालायचंच आहे, पण डाळ अजिबात भिजवून घ्यायची नाही, कारण ही डाळ ना लगेच शिजली जाते. अगदी दोन मिनिटांमध्ये ही डाळ शिजते. त्यामुळे ना डाळ आपण भिजवून घेतली की पूर्ण गाळ होऊ शकतो तो. डाळ आपली शिजलीही पाहिजे पण ती फुटली नाही पाहिजे, अख्खी राहिली पाहिजे. खूप छान लागते चवीला. आणि जास्त शिजली की पूर्णपणे गरगटा झाल्यासारखा होतो डाळीचा. त्यामुळे मसूर डाळीचा डाळ कांदा करताना ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायला पाहिजे. डाळ शिजलेली पण ती अख्खी राहिली पाहिजे. ती तुटली की त्याचा गाळ झाला की त्याची चव मात्र पूर्णपणे बिघडते. तशी ही चांगलीच लागते, पण आपण जो डाळ कांदा बनवतो ना तो फ्लेवर, ती चव ना मिस होते. डाळ शिजली पाहिजे पण ती फुटली नाही पाहिजे, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. दोन वाटी पाणी टाकलं आहे आणि मस्त चरचरीत झणझणीत चमचमीत अगदी झटपट होणारा डाळ बटाटा आपला तयार आहे. जर तुम्हाला हवे असेल तर सुकी डाळ अशी ठेवू शकता, पण मला ना रसरशीत अशी करायची आहे दाटसर, जेणेकरून ताटामध्ये एकच पुरेशी आहे आणि चव म्हणाल तर जबरदस्त. गरमागरम भातासोबत खायला एक नंबर, त्यासोबत भाकरी चपातीसोबत तर एकच नंबर लागते. चुरून मुरून खायला दोन घास जास्तीचे जातात. सगळा घरभर सुगंध दरवळला आहे. तर मंडळी आज दुपारच्या जेवणामध्ये हा बेत केला होता. भाकरी चपाती बाजूला ठेवून आज मस्त असा गरमागरम भात, रसरशीत दाटसर झणझणीत अशी म्हणजेच मसूर डाळचा डाळ कांदा बटाटा घालून केला होता. खूप खूप छान चव लागते, अगदी कुठल्या भाजीची गरज लागत नाही. तुम्ही जर माझ्यासारखे असेच भातप्रेमी असाल तर भातासोबत अशा पद्धतीने एकदा डाळ कांदा करूनच पहा आणि त्यासोबत चटपटीत अशी तोंडी लावण्यासाठी मिरची असं असेल तर दोन घास जास्तच जातील.
आणि असं जेवण असेल तर माझ्यासाठी स्वर्गसुखच आहे. असं साधं सिंपल आणि छान घरचं जेवण खायला खूप आवडतं आम्हाला. जास्त मसालेदार नाही, छान असं चटपटीत, झणझणीत, चमचमीत. तुम्हाला ही भाकरी चपाती वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने डाळ भात बनवूनच खा. तुम्हीही माझ्यासारख्या भातप्रेमी असाल तर हा बेत तुम्हाला नक्कीच आवडेल. मन तृप्त करणारा हा घास आहे. या जेवायला मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा. चला तर मग आत्तासाठी बाय, धन्यवाद.